नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. तर बघूयात बाजार समित्यांमधून सोयाबीन भावाची स्थिती कशी आहे. तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच ही भाव कालचे म्हणजे 16 डिसेंबरचे आहेत. तर बाजार समिती मेहकर आवक आलेली आहे 2250 क्विंटलची, किमान दर आहे 3800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4635 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, आवक आलेली आहे 1643 क्विंटलची, किमान दर आहे 3851 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4611 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4231 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली आहे 5728 क्विंटलची, किमान दर आहे 3650 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4465 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4275 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.